श्री गुरुदेव नमस्कार. रक्षाबंधनसाठी खास सुंदर अशा राख्या आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण इथे थोडे मणी घेतलेले आहेत व थोडेसे गोल्डन मणी, पांढरे मणी, लाल मणी असे घेतलेले आहेत. आपण ज्वेलरी मेकिंगसाठी जे सामान आणतो तेच वापरलेलं आहे. ही लोकर आहे आणि हातशिलाईची सुई व धागा त्याला घेतलेला आहे. खूप सुंदर असे आज आपण येथे राख्या तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण हातशिलाईची सुई व त्याला धागा घेतलेला आहे. आपण हा धागा राखीसाठी जो धागा घेतला आहे त्याला गुंडाळणार आहोत. त्याला आपण आता गाठ मारून घेतलेली आहे. यामध्ये आपण मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी राख्या आज तयार करणार आहोत. हे पहा, हा लोकरचा दोरा आहे, तर दुहेरी घेतलेला आहे मी. यामध्ये आपण आता राखी तयार करूया. हे पहा, हे पांढरी मणी मी येथे ओवून घेत आहे. त्यानंतरनं हे दोन पांढऱ्या खड्यांच्या रिंग आहेत त्या ओवून घेतलेल्या आहेत. त्यानंतरनं परत गोल्डन रिंग ओवून घेतलेली आहे. त्यामध्ये एक आपण रुद्राक्ष ओवून घेतलेला आहे. त्या साईडला जसं ओवलं आहे तसंच या साईडला सुद्धा आपण सेम ओवायचं आहे. घरच्या घरी खूप पटकन अशा राख्या आज आपण तयार करणार आहोत, कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. आपल्याकडे ज्वेलरी मेकिंगचे साहित्य असते त्याचाच वापर करून आपण येथे ह्या राख्या तयार करणार आहोत. हे पहा, ही अशी आपली एक राखी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. चला तर आपण आता दुसरी राखी तयार करूया. यामध्ये आपण दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं गोल्डन मणी, गोल्डन रिंग व पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सुंदर अशा राख्या मी घरच्या घरी तुम्हाला तयार करून दाखवलेल्या आहेत रक्षाबंधनसाठी खास. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहतात त्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे ताटावरचे रुमाल व देवपूजेसाठी पाटा अंथरण्यासाठी रुमाल कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील व्हिडिओ.
हे पहा, या पद्धतीने ही अशी आपली राखी तयार झालेली आहे. ही दुसरी राखी आपण तयार केलेली आहे. आपण अजून एक राखी तयार करणार आहोत. एकाच व्हिडिओमध्ये मी तीन राख्या तुम्हाला तयार करून दाखवलेल्या आहेत. आपण याचा मध्ये घेऊन असे साईडनी गाठ मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडला आपला धागा हा बरोबर राहतो. हे पहा, या पद्धतीने. चला तर आपण आता तिसरी राखी तयार करूया. तिसरी राखीसुद्धा आपण अशीच तयार करायची आहे. खूप कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये आपल्या ह्या राख्या तयार होत आहेत. हे पहा, या ब या रक्षाबंधनसाठी खास राख्या घरच्या घरी तयार करा. हे पहा, हा एक रुद्राक्ष आपण मध्ये ओवलेला आहे. आपण गोल्डन मनीमध्ये ओवून घेतलेला आहे. साईडला सुद्धा गोल्डन रिंग लावलेली आहे व आता एक पांढरा मणी व एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशा घरच्या घरी मी राख्या तुम्हाला आज तयार करून दाखवलेल्या आहेत. हे पहा, ही लोकर घेतलेली आहे. तुम्ही राव लोकरचा कोणताही कलर वापरू शकता. आज बनवलेल्या राख्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.